काय तण झालंय व
अरे तण झालंय म्हणजे आता बाया लावायला इथं रुपया नाही कुठून बाया लावू?
हम्म तिकडं मालकाला तरी फोन करायचा ना म्हणायचं दहा पाच रुपये.
हा? आता ते भाऊ तर द्या ना काही ते म्हणतो तू शेती खाते उलट तोच बोलतोय मारणा मातीचं माहिती.
हा ना का म्हणत होते?
मग ती शेती आता मागल्या वेळेस नाही म्हणला का शेती क- शेती तुम्हीच शेती खातात आणि तुम्हीच करतात म्हणून.
ते तर तसं सारखंच म्हणते तर. कुठं जाऊ नका म्हणा काय रानात परवडतंय हे मरणाचं तण झालं या.
आता त्याला लावलं शिकून सवकरून नोकरीला लावला.
हा
तो आता ब- जागीरदार झाला आणि वरून आपल्या शेतीचं ठेवलंय पुळका. का तुम्ही शेती खातात तुम्ही शेती खातात.
कळत नाही ना मग आणखी त्यांना बी. बघू काय म्हणते तर.
कळायला काय आलं? बायको नाही चांगली त्याची.
समोरासमोर आल्यावर बघू आता
आता हे एकदा कार्ट नोकरीला लागलं ना आता आपलं धोरणाला लागन.
हा. हो.
आता याचं एवढं वर्ष राहिले कस तरी हाळीपाळीच झालं पोरगी लग्नाला आली. पोर पोरीचं बघावं लागेल आजभर याचं शिक्षण बघावं का पोरीचं लग्न करावं सगळ्याच गोष्टी आता लय
नाही नाही आधी शिक्षण त्याचं महत्वाचं आहे. शिक्षण केलं का नाही की मग पुढच्या लग्नाला मोकळं.
अरे रोज लोकांच्या रोजाने कामाला जातात तुम्ही माहिली की तिचं लग्न केलं तर कमीत कमी ती सुखान तरी कुठं तरी राहील. तिने लय कष्ट केले शाळा सोडून देऊन भावाच्या शिक्षणासाठी रात्रंदिवस कष्ट करते ती. इतकं वाईट वाटत जीवाला गणिताच्या बाहेर माहिती का?
आता काम मग दोन्ही बी तोंडावर आलेत पण आता करतात काय?
ते चष्मा बदलायला सांगितलं तीन महिन्यापासून. ते चष्मा बदलला नाही ना माझ्याची. पोरग तर पोर पोरा पोराची काय चुकी आहे? बिचारा शिकत आहे, पोरी सोडी शाळा आपण. तिच्यावर केली बळजबरी नको जाऊ. भावाला शिकायचंय भावाला शिकायचंय. तिचं आयुष्य असंच व्हायला जाईल ना.
अहो पोराची जात कुठं बी शाळा शिकून निघती. पोरीच्या जातीला शिकवायसारखं आहे का? हा? दुनिया अशी बावळाटल्यावानी करते म्हणून ठेवली घरामध्ये.
तर दहा मिनिटं राहते तर ते आली पोरगी.
लय आलं वय लेकरू धडू धडू उन्हा तानाच तांब्याभर पाणी आणलं असतं पोरीने येता येता तर
तिला आणि खुरपं बी नाही आणलं चालली बोंबलं तशीच.
बरं आणते.
आली क- मग हे आणायचं ना.
तुम्ही नाही का आणला?
अरे मी नाही आणला मग खुरपाची बस इथे हाताने उपट आता.
हा, बस तिथंच बस सरीमध्ये.
इथं बसून
हा बस.
हा इथं बस ही उपट हाताने तुला सकाळी सांगितलं होतं.
हाताने उपटे आता तांब्याभर पाणी आणलं नाही.
बरं ज्या भाकरी बिकरी केल्यात का?
हा दादा आला नाही का अजून?
आणि दाद्या? दाद्या आला ना इकडे त्याला जायचं होतं म्हणत होता ना.
येईल नाही गेला ते तुम्हाला बिन विचारता कसं जाईल?
मग तीच मी म्हणतोय कुठे गेलाय काय कळाना नेमकी. आणि अं, त्याला डबा बिबा भरून दिला का?
हा दिलाय ना सकाळी सहा वाजता डबा भरून दिला.
त्याला सांगितलं होतं खाराच्या फोडी आणि थोडा ठेसा घेऊन जा भाकरीवर.
आणि तू जाणार होती ना आज कामाला त्या ब- याच्या इथं रामभाऊ तिथं. एवढ्या वर्षी करा बाबा चिकटून आता तिथं शेवटचं वर्ष राहिले. तुझ्या शाळेचा तर झाला जाळ आता. पण आता त्याला तरी नोकरीला लागला पाहिजे ना.
करायचंय मग मी कशासाठी शाळा सोडली? दादाच्या शिक्षणासाठी सोडली ना शाळा.
मग आता
करतेच ना जाते आजच्या दिवस सुट्टी घेतली हा.
हा का? बरं चालतंय.
दरे गवत तिकडे ठेव त्या सरीवर हा.
आणि दोघे जणी ना उद्यापासून तो एवढं एक एक दोन चार महिने ना भिडून काम करा. कारण काय होईल त्याचं शिक्षण एवढं वर्ष झालं का म्हणजे मग आपण मोकळे होऊ.
हा बर.
मग तू लग्न करायचे एक हांजा नाही माया मागे स्थळ तर रोज येते पण आता करूच काय मा डोकं
हा करू ना
आता मी काय करते
चालून
काय माझ्या लग्नाचं नका काय करू आधी दादाचं बघा काय करायचं दादाला नोकरी वगैरे
बाजाराला गेलत ना
अरे पण तू बी लग्न करणं गरजेचं आहे
लागू द्या शिक्षण नाही अजून दोन वर्ष नाही काय नको.
अगो बाया काय लाडाला येऊन सांगायलीस दोन वर्ष
दोन वर्ष लग्न नाही करायचे लोक तोंडात गु घालते ना माया.
अगं बाजारात गेलं की बापाला सरे लोक म्हणायला लागले तर पुरीसाठी ठेपा आणलाय पुरीसाठी ठेपा आणलाय चार म्हशी आहेत दोन एकर शेत आहे
मग तुम्हाला कोण मदत करणार आहे दादा आता मदत करणार आहे का तुम्हाला नाही ना मग त्याकडे लक्ष द्यायसाठी मी तुम्हाला मदत करते राहू द्या
आता त्यो जर इथं आला तर त्याची इस्त्री मोडती का काय म्हणून सरीत बसत नाही मायापाशी हा?
अरे पण ते शिकतोय आता एवढ्या वर्षाला आहे.
आता त्याचं एक हाय बाय शिक्षण चालू म्हणून त्याला राहावं लागतंय करावं लागतंय संगती संगती त्याच्या मोठे मोठे पोरं असते तर सोबतीला आता आपल्याला काय झेंजे एकीकडे आणि चेंडी एकीकडे अर्धा शेण लागत आहे माया तर पांघरुणाला अंगाला होय
बरं जाऊ द्या तुमच्या मनानं जे काय करायचंय ते करा होय बाबा तुमच्या मनानं काय करायचं ते करा जसं तुम्ही म्हणाल तसं
हम्म? अरे पण मग दहा दिवस शिक्षण करून एवढ्या वर्षी पुढल्या
हा
मग एवढ्या वर्षी मी म्हणलं ना तुमचं म्हणणं आहे ना एवढ्या वर्षी करू जसं तुम्ही म्हणाल तसं
वर्षी तो लग्न करून टाकू तर तो बी आला बॅग घेऊन कुठं गेला तर कळलं
अगं माय आलं गाय माझं पिलू काय डवलत येतय माय मोठ्या ऑफिसरासारखं लेकरू कसं आला ग माय?
तू कुठं चालला आता?
काय दाद्या
हा?
कॉलेजला
कॉलेजला
चुकलाय का
केवढं कमून चार कम पाडला एवढं
ते फी मागत होते सर लोक.
अगं
आणि शेवटचं वर्ष आहे ना मग शेवटची फी भरावं लागेल त्यांना. नाही दिलं तर मग ते बसून देत नाहीत ना वर्गात.
माझ्याकडे सहाशे रुपये इथं देऊ का
अरे सहाशे आणि काय व्हायचं तीस आणि पस्तीस हजार रुपये फी येतोय सहाशे आणि काय व्हायचे त्याला
आणि ते म्हणले एक खटी नाही दिलं टप्प्याटप्प्याने तरी द्या म्हणे पण द्यावंच लागेल. ऐंशी हजार रुपये.
हे असं लेकराचं ऐकलं की काळजात
ऐंशी हजार
चाळीस चाळीसचे दोन टप्प्यात दे म्हणे.
ए दादा त्यांना सांग ना आमची गरिबी बिरिबी आहे म्हणून असं सांग ना
तसं नसतं ग कॉलेजला.
तू बोलून बघ ना मी येऊ का तुझ्या सोबत जाऊ
बघ येड्यावानी. हं.
तुला काय करणार आहे त्यातलं तुझी सातवी झाली अन. आता त्याचं कॉलेज मोठं लट शिक्षण आहे पुढचं
माझ्या पो मित्रांनी सगळ्यांनी भरले. त्यांनी ते एक खटीत दिलेत.
हा माय
मी सरांना म्हणलं सर थोडं थांबा मी देतो. त्यांना नाही दोन टप्प्यात तरी तुला बरं नाही तर मग वर्गात ये- येऊ नको.
कोणाकडे जाऊ रे आता पैसे आणायला एवढंच वर्ष राहिले.
नको माय वागा ताप करून घेऊ नको बापाला कुणाकडे बी लावीन मी हा जातात का?
ए, आपण बाबा आई सर्व काम करू मिळून आणि दादाला ना
कोणाकडे?
त्या आश्रमाकडे जाताल का
दादाची फी भरू
त्यांना मागितले होते मागले त्याने भावाकडे जाऊ का त्याला मस्त शिक्षणाला मदत केली
काय करा लोकाकडे आधी हात पसरू नका जा तिकडच तुम्ही
बहिणीकडे जाऊन येतो मग काय दोघांना मागवतो दिले जेवढे देतील ते.
जा. तुझ्या आत्याकडे बी लाविते बापाला आणि तुझ्या चुलत्याकडे बी लाविते
मी तर एक काम कर कशी द्यायला त्याला भीक मागता मग जाऊ दे मी देतो कॉलेज.
नको नको नको
काय नको
कॉलेज नको सोडू आता एवढं वर्ष
कॉलेज सोडू नको आता
तुझ्यासाठी शाळा सोडली
राहिले आणि आता नोकरी लागला तर कमीत कमी आमची तरी हाल जाईल अरे उन्हात आहे आयुष्यभर आता पोरगी एवढी सातवी सुटल्यापासून लोकांच्या कामाला जाती
हा अरे उन्हात तानात आम्ही कमंग तरुण चाललो.
मी तुझ्यासाठी सोडले नको बाबा दादा तू तर आई वडिलांचं स्वप्न आहे बाबांचं पुरं तो नोकरीला लागाव.
लोक नावं ठेवतात.
चांगली शाळा शिकाव ती काय नाही काय करून तुला शिकवते तीच ना मीही मदत करते मी तुझ्यासाठी शाळा सोडले
हे किती तपाय लागले मरणाचं. कशामुळे बसलो तू उन्हात तानात हा? रुपया रुपया होईन बाया इथं खुरपायला लावले तर पैसे कुठून द्यायचे बायाचे हा? हजरीने सुद्धा बाया नगदी पैसे मागत या. पोरगे जाते लोकांच्या इथं हा? ते पैशात तेलमीठ भागीते माझे पैसे आणि त्याचे पैसे करते. पेंडीला देते तुझ्या शिक्षणाला देते हा? हा, जा काय करा तुम्ही उठाच. भाकर खा चार घास खाता असला तर नाहीतर पाणी प्या आणि जा त्याच्या चुलत्याकडे जाऊन या आधी. ते काय म्हणते ते ऐका दिले तर ठीक आहे नाहीतर मग आत्याकडे जा.
अरे द्यायला काय त्याचं अख्खं शिक्षण नाही केलंय त्याला नोकरीला नाही लावलाय
अयो काय गरमायलंय देवा.
बहिणीचं लग्न नाही केलंय
हे दादा तू नाराज नको ना हो तोंड कशाला
तोंड नको तसा पाडू माय बागा.
नाही
लय ऊन लागायला लागले पिल्याला.
पाडतोय तू
मला उशीर झाला मी जाऊ का मग
हा.
बरं तू जा मी करतो पैशाचं काही हा देतो मी
मी त्यांना सांगतो दोन तीन दिवसात देतो नाही तर
हा हा स
देतो देतो
बसून नाही द्यायचं
हो जा.
करतो मी काहीतरी जातो
जातो आहे.
हा जा जा.
हा.
बघा बाबा दादा
तुम्ही खुरपून घ्या मी येतो जाऊन त्याला मागून येतो दोन रुपये
नाराज
काय करा?
हा तिला मागतो आणि त्याला मागतो दिले दिले दोन पाच रुपये तेवढे
आहे नाही
आणि तू कुठे निघलीस आता?
मी इथं
हा इथं खुरपी घे. हा हान बरं एवढी पात आता कना कना. तुम्ही जा आधी त्याच्या चुलत्याला म्हणून या. नाही काय होय म्हणला तर त्याच्या आत्याकडे जा.
जाऊ का मग मी?
हा जा जा जा. पाणी प्या तिथलच.
बाबा जेवण करून जावा जेवण
नको आता जेवण नको त्याची पहिली फी
हा नाही नाही. भाकरी फिकरी काय खात बसू नका जा आधी. पैशा पाण्याची लावदी.
त्याची पहिली फीच बघतो.
अगं, तू अशीच करते आई बाबांना थोडं घासभर खाऊन जावा बाबा
अगं खायचं प्यायचंच टाइम आहे हे आता. एकदा पोराला पैसे भेटले तर मग आता ताण जाईल हा?
आई दादा लय नाराज होते ना ग
त्याचं तोंड बघू वाटत नव्हतं. मला लय रडू येतंय लेकराला बघितल्यावर पण करू काय आता मी हा? लेकरासमोर आता एवढ्या मोठ्या आता पोरग दाढे मिशीच झाले त्याच्या देखत मायबाप रडलेले गोड दिसतंय का? नको रडू गप ताप करून घेऊ नको माय गप गप नको. होईल काहीतरी बाप काय असा नाही येणार दहा रुपये तरी खिशात टाकून घेऊन येईन कुणाकडून.
मी त्याच्यासाठी शाळा सोडली पण त्याचं तर स्वप्न पूर्ण झालं पाहिजे
गप रडू नको होणार तानाची. डोसक दुकान.
भेटतील ना गाय बाबाला पैसे
देतील कुणी दिले नाही दिले तर बघू काहीतरी होईल इकडून तिकडून. याजानी काढू नाहीतर एखादा पटा इकरीला काढू. हा? एखादा कोपरा काढला इकून तर पैसे येते ना. आणि जर तितक्यात भागलं तर मग त्याचं शिक्षण बी होईल आणि तुझ्या लग्नाचं बी आपण काहीतरी करून टाकू.
बघ ना हे जग कसं आहे आजकाल शिक्षणाशिवाय काहीच चालत नाही माणसाची कशी मजबूर आहे आपल्यापाशी एक पैसा नाही आणि दादाचं स्वप्न आहे की शाळा शिकायचं नोकरीला लागायचं.
त्याने हाल बघितलेत ना.
मोठ्या माणसांचं लय चांगलं आहे नाही का जसे पाहिजे तसे त्या शाळेत जाते जसे पाहिजे तसे शिकतात आपल्या गरिबांचं ना लय अवघड आहे कुठले स्वप्न पूर्ण होत नाही.
नको माय तितकी नको.
मला पण शाळा शिकायची होती
गप.
आणि दादा मला सोडले मी
कुठं कर्मा चाललास तर तुझ्या पुढं म्हणल्यासारखं झाले
मला नव्हतं.
एक तर पाऊस पडत नाही. टायमाला पीक पाणी साथ देत.
नाही.
तुला वाटत नाही का बघ बर ती शेजारच्या पोरी जाते आता शाळेत.
सावकाराकडे हात
मलाही तसं वाटतं तुम्ही लावलं मला सातवीतनच कामाला आणि आता तर माझं लग्नही करून द्यायला लागलं.
गप माय गप रडू नको गप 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 गप. बापाने बघितल्यावर लय मला खवळण. लेकर रडलेले कवा त्याला देखवत नाही बघू वाटत नाही. गप तोंड पुस. चल बरं ऊन लागायला लागले तिकडच जाऊ आपण बी. एवढं म्हणलं होतं काढीन. गप गप गप. हले इकडं थोडस. पाऊस पाणी येईल म्हणून वाट बघते कशाच तळाय लागलंय मरणाचं. पाणी एक नाही त्या बोर मध्ये काहीच ना चल उठ बरं. नको रडू ताप करून घेऊ नको माय.
आपण त्यांचं तिकडे चालू
लय मतलबी.
ते जातो मी मग.
नाही काढ बरं आमच्याकडे आहे.
आता थांबा. काय करते तायडीला घरी पाठवते ना आपण दोघं सोबतच जाऊ मी
अय, मुचक्या तोंडाची.
तू येते होय
मी बी येते सोबत धर बरं हे
कॉक्रोच मग ठेवलंच
हा
पाहिजे.
चालतंय.
आबा जेवले
नाही जेवलो जाऊ दे जेवणाची भूकच पळून गेली
अरे त्यांचं तिकडे चाललंय आपलं चालू दे ना
माझं भुगतान हरपण एकदा तू घरी जा
पोराने ऐंशी हजार रुपये मागितले माझे डोकंच बंद पडे फार आता कोणाला भीक मागावं अशी परिस्थिती झाली.
नाही आबा
पण यांना मदत केली मी तिचं लग्न केलंय भावाचं भावाला पैसे दिले शिक्षणाला बघू दिले दिले काय होते काय नाही काय
हो चल
बरं चाल
जातान
जा मग तू घरी हा
हा हा.
तू घरी जा ते धुणं हे काढ नीट नाटक आणि त्या कोकराला पाणी पाच बघ हा चला आपण दोघ जण जाऊन येऊ
मग सगळं कर व्यवस्थित आम्ही जातो
अगं ते पोरांना फोन बिन केले का नाही तू? बरेच दिवस झाले गेलेले.
ते रात्री इंटरनॅशनल कॉल करते तेव्हा बोलू
हम्म. ते काय लागलं?
काय भाऊ
काय रे?
का ताई
हा बरे
काय नाही आलतो थोडं काम होत
हा नाही, बरे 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 बरे
काय काम काढलं?
बघा भाऊ पाया पडू दे
काय काम काढलं?
काम असं होतं थोडस गरज होती रे पैशाची अं, पोराचं शिक्षणाचा विषय होता.
काय? हा.
नाही, एवढं वर्ष राहिले पोराचं लास्ट ऐंशी हजार रुपये फी भरायची थोडीफार मदत कर
हा. अरे पण त्याला कायला शिक्षणाला तू हे करतो विनाकारण पैसे हे करतो हा?
इथं वावरात कामाला लावायचं ना
कुठे तरी कामाला लाव ना त्याला तेवढीच तुला मदत होईल हा?
आमचे पोरे हे बाहेर देशात शिकायला गेले तर पैसा होता म्हणून गेले. तुमच्याकडे पैसा नाही तिथं वावरात पाठायचं कामाला. कायला शिकवायचंय?
ते काय होतं माहितीये का आपले पोरं आता आपल्याकडे आहे म्हणून आपण विदेशात पाठवले.
पैसे सारखे माग मग पण लोक कोण पैसे घेऊन शिकवायची काय गरज आहे?
हा नाही नाही ती कसं आहे आपली बराबरी करायची ना असंच ना?
त्याच्यासाठी नाही लय सॅक्सीला पोरग आहे शाळा शिकायला हुशार आहे.
अरे हाय मी मान्य करतो पण त्याला कुठेतरी तुम्ही कामाला लावा तेवढा तुमचा हातभार होईल नाही तर त्याला शेतीमध्ये जोडा.
डोकं आहे त्याला
एवढंच वर्ष राहिले थोडीफार मदत केली असती.
कुठे असं तर नोकऱ्या तरी आहेत का अरे पण मी काय म्हणतोय शिक्षण करून काय फायदा आहे का तू एक काम कर त्या पोराला आहे ना शेतीमध्ये कुठेतरी जोड तेवढाच तुला हातभार होईल.
अहो तात्या साहेब कुठे चिटकाला.
चिटकाला हळूहळू.
काय नाही होत ते कुठंच आणि काय अं, शिकून पण काय दिवा लावणार नाही.
काय नाही पैसे घेत आहे हा ते तिकडे तुम्हाला माहिती आहे का हॉस्टेलला ठेवलंय अकॅडमीला ठेवलंय ते गंडवतंय तुम्हाला तुम्ही देतात पैसे ते गंडवतंय तिकडं पोरांमध्ये.
आणि तू कर्ज करून करून आहे ना एखाद दिवशी असाच आहे ना कर्जाचा डोंगर होईल डोक्यावर.
कर्ज करू करून
आपण एक काम कर ना तात्या एवढ्या वेळेस कर ना मी तुला लगेच देतो पैसे पाठवून.
हा. नाही बा पैसे पाणी नाही काय नाही आता सध्या हे काय आताच पोरांना पैसे विदेशात पाठवलेत.
पैसेच नाही आमच्या
हो.
कोण देईल हो आता आम्हाला?
थोडीफार मदत केली असती.
बघ गावात कोणाकडे जर भेटले तर सावकारा
अहो मी तुम्हाला पदर पसरून हात जोडून मागते थोडस तरी द्या
नाही माझ्याकडे नाही असते तर दिले असते.
होते आमच्याकडे आम्ही पोरांना पाठवले आता आमच्याकडे पैसे नाही.
हो. पैसेच नाहीत माझ्याकडे.
वीस एक हजाराची तर कर.
नाही आता तू वीस वीस एक हजार म्हणतो अरे वीस रुपये नाहीत आता सध्या माझ्याकडे.
नाही आले तर मा तुकडं इकीन बापा तुझे पैसे देऊन टाकेन.
नाही.
हा का जा तुकडा का आणि अं, धरा पोराला
तुकडाही तिकडं काही कर पण ते कसं आहे आता बघ ऐक एवढे दिवस तू शेती खातोय मी तुला शेतीबद्दल तरी काय बोललो का का कधी आलो तुला मागायला?
शेतीत तर काय पिकत राहत आता एक वर्ष दुष्काळ आणि एक वर्ष काय
अरे सगळं खरंय रे नाना पण मी आलोय का तुझ्याकडे कधी? होय रे वहिनी आलोय का कधी मागायला? खाताय ना तुम्ही हा?
तात्या नाही तुम्ही आला नाही तर आमच्याकडे पण त्यात काय पिकत या काय नाही
तुझ्यासाठी मी काहीच नाही केलं करता आता.
अरे सगळं केलं तू.
काय उपकार केला काय?
का उपकार केला आमच्यावर?
सगळं केलं
तुमच्या शिक्षणासाठी किती ह्यांनी बी राब राब राबले तर.
हा नाही नाही राबला ही त्याचं कर्तव्य होत. हो होत ना.
अहो पोरीचं लग्न आलंय आता तोंडावर तुम्ही मदत केली तर कुठं तरी काहीतरी
अहो मदत आज
सगळं बरोबर आहे
टेकायला लागल
आम्ही बी कष्ट करूनच केलंय.
तुमचं. आम्ही पण कष्ट करूनच हे केलं ना.
हा? तुम्हाला आम्हाला सारखाच हिस्सा वाटा भेटलेला आहे. तुम्ही आपलं पोराच्याच अं, घालायचं नुसतं ते तिकडं काय करतंय एवढे दिवस लागतात काय? आज दहा वर्षापासून नुसतं अकॅडमीलाच पोरग आहे. आज होईल उद्या होईल आमकं होईल नोकरी लागल ते तुम्हाला गंडवताय आणि तुम्ही आपल्या इकडे कष्ट करून आम्ही बी भरपूर कष्ट केलंय.
मी दिले असते बरं का पण आता नाहीत माझ्याकडे पैसे.
चल.
कसं आहे
जाऊ तात्या.
हा जा निघा
हो चालेल
बघ बघ थोडंफार दे होता
नाहीये
नाही ना होणारच नाही जर झालं तर मग मी तसं तुला कळवीन पण पैसे नाही नाही
मी पदर पसरून मागते भीक मागितल्याने द्या ना.
काय नको तुझा पदर बिदर व्हायचा निघा
पैसेच नाही नाही पैसेच नाही
चल, चल.
उठले सुटले की लगेच भाऊ दिसतो काय इथं काय मी काय पैशाचं झाड लावलं काय हा?
उठले सुटले का निघले हा मग आता त्याला बी तेवढाच वाटा भेटला तुम्हाला तेवढाच वाटा भेटलाय मग
अरे वाटा पण मी घेतलाय का त्या वाट्यातलं काय अजून? ती बाजीची ती पण ते खातोय ना का गेलोय त्याला कधी मागायला
त्या त्या पोराच्या नादात फार येडे झालेत त्यांना वाटतं ती शिकण आणि नोकरी लागण आणि दुनिया लागल
काय नाही ते पोरग शिकून काय दिवा लावणार नाही.
त्यांना गंडवतंय.
त्यांनी ना ते हुशार जर असन.
हा हे काँग्रेस काँग्रेस तरी उपटायचंच ना रे. काय काढायला नसती जायला. का म्हणलं की तुझ्या जीवाच येते.
चला थोडं सावलीला जाऊ लय ऊन झालं चला.
किती काँग्रेस झालं याच्यात बघ बरं. हा.
झाले काँग्रेस पण थोडं सावलीला जाऊ चला.
एकच का हो?
अ दाजी अहो काय करता अरे काय करता या ना वर दोन मिनिटं
अरे काय नाही दादा ते खुरपाय खाली कांद्याकडे बघायला आलतो.
कस काय अचानक येणं केलं
कांदे पहिले काढले ना अजून कमी आहेत का कांदे तुमचं
हा काय एवढे आहेत ना.
या ना बसा.
बरोबर तुम्हाला पाणी आहे, त्याच्यामुळे तुमची काय अडचण नाही
हा पाणी आहे.
काय म्हणता कसं काय आलं ते?
काय नाही आलतो थोडस बघ थोडं काम होतं दाजी पोराचं एवढं वर्ष राहिले ऐंशी हजार रुपये फी भरायची तर काहीतरी मदत करा एवढे वर्ष
हा काय झालं? हा. कॉलेज संपलं नाही का त्याचं अजून?
नाही एवढंच वर्ष लगेच नोकरी लागेल आणि तस काय नाही की तुम्ही दिले ना आम्ही तुम्हाला कसे देऊ बा, वावर विकून देईन मी नाही कुठून जर समजा आले
हा.
अहो ताई तुमचे पैसे आम्ही ठेवायचे नाहीत लय लवकर देऊन टाक.
दादाकडे गेलतो पैसे मागायला
काय म्हणले मग दादा?
काय म्हणलं ते
दादाने घरातून हाकून दिले यांनी पदर पसरला फार त्याच्या पुढे नाही देत नाही म्हण
का बरं त्याची तर प्रॉपर्टी वाया चालली आहे न स्वतःची लेकरं काय लांब लांब देशात पाठवले न तुझ्या लेकरांना तुझ्या एकच एक लेकराला द्याय ना त्यो
कशाच कोण देत असतंय काय?
आता त्याचं लग्न के त्या तुला तर माहिती आहे दाजी तुम्ही
का बरं तर त्याचं सगळं शिक्षण पाणी हे केलंय न मग त्याला द्यायला अडचण काय
ते नाही बाबा मशीने पदर पसरलाय तरी बी असं हात भीक मागितली तरी रुपया नाही म्हणतो माझ्याकडे निघायचे.
काय माणूस कमाल आहे बा, एवढं करोड
वरून
हा
माणसानं.
वरून काय म्हणतोय माहितीये का अरे पोरग तिकडे लोकांच्या कामाला लावायचं अरे मग ते शिकलं तर मोठं होईल ना
हा.
एवढा करोड लाख आहे ना मग याला काय प्रॉपर्टी जाळायची काय हा
मग ते म्हणतो आमची बराबरी करायला निघाले पोरं शिकवायला आता त्यात काय शिकवण्याची बराबरी करायची
कधी गेल गेलते कधी?
शिक आता बरं
कधी गेले तिकडं?
आताच गेलतो त्याच्याच मळ्यात गेलतो आणि तुमच्या मळ्यात आलो तिथून इकडे
डोकं आहे म्हणल्यावर शिकणारच ना त्यो
तिथं त्यांच्या दारात जाऊन बसून आलो पाणी नाही काय नाही
कधी भरायची फी?
फी एक दोन दिवसांनी भरायची
दोन दिवसांनी सांगितली सगळ्या लेकरायची भरली आणि लेकरू किलो आणि घरी येऊन सांगायले
हो एक काम करा हे कांद्याचं काय असेल ते बाजार करा देऊ आपण त्याला काही येते ते का नाही करा करा काही काहीतरी करा त्याचा बाजार करून टाकू आणि ते त्याच्या परत शिक्षण होईन तेवढंच लेकरू शिकन नोकरी पाणी लागन
काय? कांदे अजून काढलेच नाही तर बाजार काय आता काय असे कांदे काय? मग? अरे कांदे जरी गेले तर आता कांदेच किती घ्यायचे तुला सांगतो आता पट्टी न हे न ते न.
मग जेवढे येते तेवढे तर देऊन टाकू ना हो.
भाऊ
हम्म?
इकडे बघा भाऊ
किती लागतात किती तुम्हाला?
ऐंशी हजार रुपये लागले.
ऐंशी तर अवघडच आहे.
आपल्याच्याने जेवढं होईन तेवढं करून आपण तेवढं कांद्याचा कांद्याचा बाजार करून टाकू
दुसरं तर तुम्हाला कांदे वगैरे बघू आता बरं बरं करतो काहीतरी ऍडजस्ट मी. हम्म?
लय उपकार होते मला
हा.
एक काम करा ना
काहीतरी कर
हा.
एक काम कर नाना चल आपण त्याच्याकडे जाऊनच येऊ नाही नाही मी आहे ना
नाही, आम्ही नाही येत त्याच्याकडे तो नाही देणार ते नाही
नाही
मी असल्यावर
नाही
तू नाही
ताई तुम्ही काय करा तुम्ही
काय तू टेन्शन घेतो
नको थांब.
दोघं नवरा बायको जा हा हा
तुम्ही जा मी करतो काहीतरी व्यवस्था माझ्या जेवढं ऍडजस्ट होईल तेवढं मी देतो.
अहो त्याला बोलू द्या ना मला असं काय करता तुम्ही
कोणाला बोल ते कशाला परत परत वाद वाढण्यापेक्षा काला
वाद कशाचा आता त्याच्यासाठी एवढं सगळं केलंय ते नानाने माहिती
नाही काय नाही काय नाही तुम्ही दोघं जाऊन या जर काय दिलं तर बघ तुम्ही दोघं जा त्याच्याकडे
आता एवढा शेण असता त्यांनी दिले नसते का मग? त्याला आहेत का त्याचे उपकार आहेत का जाणीव आहे का त्याला? त्याला कळू नाही का मग?
आपण आपल्या आपल्याच्या एवढे
मग?
अहो त्यांना एवढं
भरणं नाही होणार मी त्याच्याकडून घेते आणि बरोबर देते मी त्याच्याकडून घेते ना
अरे जाऊ ना पण आता परत जाऊन आलेत ना परत अजून काय त्याच्या दारात?
मग
आम्ही आमच्या
हा
तुम्ही नका येऊ, मी जाते
मग?
हा
आम्ही घरी जातो
हे गेले तेव्हा किंमत नाही का आली त्याला ना आता काय उपयोग आहे?
आपण दोघ जण जाऊ आम्ही दोघ जण जातो
चालतंय मग
नाही काय
आम्ही हा करतो मी करतो
त्याने नाही दिलं तर थोडंफार का होईना काहीतरी
आम्ही देतो तू तू टेन्शन घेऊ नको तू निष्काळजीत आहे आम्ही देतो बरोबर आणि त्याच्याकडून घेऊन देते मी
हा.
चालतंय
हा चालेल करतो मी
कसं देत नाही मी बी बघते
चालतंय येऊ का मग?
काहीतरी. हा या.
येऊ.
हा हा जा.
मग घरी गेलो असतो.
काय तर
चहा
आ- आम्ही ग- नाही आम्ही आ-
हा
चहा पाणी घेतलं असतं नाना.
पण आम्ही तुमच्याच घरी थांबवतो तू तू-
हा मग तो थांब तिथं मोर आलो आम्ही लगेच मागून
बरं जा पुढे तवर ते कुठे आहेत? दोघं कुठे आहेत ते मळ्यात आहेत का बरं आम्ही येतो येतो मळ्यातून
ते मळ्यात थांबलेले होते हा.
जा बहिणी जा घरी जाऊन थांबा दोघ जण आलो आम्ही मागून.
त्यांच्याकडे घरी थांबा तवर हा चावी तिथंच खिडकीत ठेवलेली आहे ओपन करा. अरे असे लोक आहेत बघ तुला काय सांग
काहीतरी करा या कांद्याचं काहीतरी करा आणि त्याचं तेवढं तेवढी नड फुगवा त्याच्या लेकरा
अरे पण कांद्याचे आता इकडेच बसले तिकडे.
तर पाहुणा कस काय?
बरं आहे का तात्या?
हो बरं आहे ना.
बरं आहे का?
या.
हम्म, बरं आहे, बसा.
असं त्यांना उठ जरा बस.
काय करतो तिकडे काय काम चालू
काय नाही आलतो जरा शेतीत म्हणलं जरा बघावं जरा.
लई नवरा बायको निवांत बसायला लागले तुम्ही आता.
नाही नाही काय झालं आता ती अं, बापाची जमीन आलेली ती ते त्यालाच दिलेली मग आता ही आपण घेतलेली आहे इकडं तर लक्ष ठेवा ना
हा हा ना? मग गेला जरा वावरा शिवरांनी कामाला आज इथं कुठं झोपाळ्या
तिला काय काम करायची गरज आहे आहेत ना नोकर
हाय का नाही?
कुठं चालले होते काय कार्यक्रमाला
चाकर नाही नाही
हा तसंच वाटतंय
नाही नटून बिटून दिसते आता म्हणून म्हणलं.
असं चालतो दोघं चालतो म्हणलं
लयच नटून थटून बायको नवरा आणि बाया बाया
नटायला थटायला म्हणजे आता काय तुझ्या काय डोळ्यात चलत तर काय रे?
तुम्हाला तर जास्त बोलत जाऊ नको नाना आलता नानाने काय सांगितलं इथं?
हा नाना काय आलता नाना आलता पैसे मागायला.
आणि मग दिले का नाही?
कमून द्यायचे आतापर्यंत मीच देत आलोय ना. हा
बघा ते भाव तुमचे असे.
अयो
आतापर्यंत मीच देत आलोय ना.
उपकार नाही केला तू दिला तर.
उपकार नाही म्हणजे कस काय असं?
कस काय असं म्हणजे?
हा?
तो शिक्षण पाणी तो सांभाळ कुणी केला
हा माझं शिक्षण पाणी ते त्याचं कर्तव्य होत
तो लग्न लावून दिलं. लग्न लावून दिलं शिक्षण पाणी केलं हा
नोकरी नाही नाही ए थांब नोकरीला पैसे कोणी भरले भावानेच भरले ना.
अरे बाबा ठीक आहे ना त्यावेळेस त्याचं कर्तव्य होतं पण आजपर्यंत मला सांग नाही नाही मला सांगा दाजी आजपर्यंत शेती जी वाटून आलेली मी घेतली का तीच करून खातोय ना.
शेतीत शेतीत कोण राबवत शेतीत शेतीत हा. मग करत कोण शेतीत कष्ट कोण करत?
मी आजपर्यंत मागितली का की त्याला कधी म्हणलो की बाबा दादा मला ही शेती दी म्हणून.
आणि आलेलं पीक आलेलं जे उत्पन्न आहे, हा. नाही नाही आलेलं उत्पन्न म्हणजे आलेलं जे काय पीक येतं त्याचे पैसे कोण घेत कोणी घेतले मग
हा. मी कधी घेतले विचार त्याला विचार त्याला.
मग कोणी घेतले इथून माग पैसे हा?
हे बघ
मी कधीच त्याचे
तुलाही म्हणत होते मा भाव मा भाव
तुझ्या बायकोच्या अंगावर तर चकमक साडी हा?
अरे बाबा आम्ही आमच्या अरे बाबा आम्ही आमच्या स्वतःच्या कष्टाने कमवलंय ही काय ही नवीन शेती घेतलेली
तिच्या अंगावर फाटका बोळा बी नाही नीट नाटका.
अहो लक्षात राहू द्या त्या माणसाने एवढं कष्ट केलं एवढं घाम
चाललंय आमचं टुमटुम
तुझ्यासाठी एवढं केलं ना दादा.
गावला नोकरीसाठी शिकण्यासाठी आहे ना हा नोकरी लावायला एवढे पैसे भरले कुठून आणले होते?
हा नाही नाही, बरोबर त्यावेळेस त्याचं कर्तव्य होतं त्यावेळेस माझं काही झालेलं नव्हतं.
हा मग थोडंफार तरी जरा जाणीव ठेवायची ना आपण जाण
मग आता तुझं पण कर्तव्य होतं ना त्याच्या लेकरासाठी बघायचं का तुझ्याच लेकरांचं स्वार्थ बघितलं तू
काय आलते तुमच्याकडे आलते ना ते कशाला?
आलते ना दोघं आलते नवरा बायको आलते पैसे मागायला चालते नंतर म्हणला बा ऐंशी नाही तर वीस एक हजार तरी दे पण नाही तर आता पर परवा दिवशी पोरांना पैसे पाठवले अरे बाबा होते पैसे पोराला पाठवले ना.
कशाला? आलते कशाला मग दिले का? दिले का मग काय पेटलं काय सगळं ढाना ढाना पगार कुठं पगार दिसतोय आम्हाला कुठे जातोय पगार तो
हा.
कुठे जातोय पगार?
हे काय कळतंय ना आम्हाला.
दिसतोय की एवढं धडधडीत जातोय आणि दिसतोय ना
नाही नाही असं एवढं टाकून बोलू नका पाहुणं आणि
मग? अहो
टाकून म्हणजे तो
तू पण टाकून नको बोलू
टाकून बोलायचं म्हणजे
केलं तसं.
जास्त
तुमचं तुम्हाला कळायला पाहिजे ना हा?
तो केलं तसं. हा त्याने
काय केलंय मी?
जर सख्या बा
आपल्यासाठी किती केलं तुला कळायला पाहिजे
अरे बाबा ठीक आहे तुझं लग्न कोणी केलं?
अरे तात्या
हा?
कोणी केलं हे धंदा
तुम्ही दोघांनीच केलं माहिती सगळं.
लग्न लग्नाला पैसा मी लावलाय लावलाय का नानाने पैसा?
कोणी केलं हा तू लावला माहिती
विचार
बर तात्या
होला
नानाला मग
तू लग्नाला पैसा लावला बरं मी म्हणते मान मान्य आहे. तुला नोकरीला कोण लावला
नोकरी लावला त्यांनी
अरे त्या माणसाच्या
तुझं शिक्षण कोणी केलं
अरे ठीक आहे ना
कष्टाचे पैसे हा.
आ
झालं सगळं गंगेला मिळालं त्याचं कर्तव्य होतं ना
मग तुला नोकरी तुला नोकरीला लावला लावला शिक्षण पाणी जर नसतं केलं तर तो कुठून पैसा लावला असता
टक्कल पडलं पण अक्कल नाही आली हो.
कुठून लावला असता पैसा मला सांग तू आता मला उत्तर दे प्रश्नाचं
अरे तुझ्या इकडे बघ
तू आहे ना माझ्या संग बोलूच
बोलू
तुझ्या
नको गाडी हा नाही नाही
नका नाही त्याचा गरज भागव तू
हे पैसे द्यायचं म्हणलं की असं आहे.
हा अंगात आणू नको अजिबात
फक्त येऊ द्या. मला येऊ द्या
अरे म्हणजे तुम्हाला पैसा म्हणजे लगेच म- तात्याच दिसतो का का मी इथं पैशाचं झाड लावलंय
आता त्या माझ्या हातात अरे पण कळायला पाहिजे तुम्हाला त्या माणसाने आपल्यासाठी एवढं कष्ट केलंय आपल्याला नोकरी लागलंय लाविलंय सगळ्या गोष्टी केल्यात हा?
हा, तेवढं तुम्हाला दिसतंय ना आज मला काय म्हणायचंय तुम्हाला तेवढं दिसतंय की मला नोकरीला लावलं मला हे केलं ती केलं हा?
या पुढेच्या लग्नाला पण मग हा. ते हा मग काय? आज त्यांनी नोकरी लावला म्हणून हे दिवस आहेत लक्षात राहू द्या.
पण आज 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 वीस वर्ष झालंय ते जमीन खातोय त्या जमिनीतलं मी कधी मागायला गेलो का क- कधी प- त्याला विचारलं का कधी की बा ए, दादा हे पैसे तुला एवढे आले तर त्यातले दे मला म्हणून
हा मग काय नेलं काय त्याने? नेलं काय? जमिनीचे जमिनीचे पैसे जेवढे आहेत ना जेवढे जमिनीतच लागत असते कधी शेती करून पहा.
अरे तात्या तुझी बायको का खुरप उचलून घेऊन गेली का सांग हा
हा.
तिला करायची गरजच नाही ना.
करायची गरजच नाही ना तर मग आपण बी हिस्सा मागू नाही
नाही नाही, मी कधी हिस्सा आजपर्यंत मागितला नाही आणि मी कधी मा- मनात पण नाही आलं.
अरे पण आजपर्यंत कधी रुपया नाही माहितला त्या
रे
हा
पोराने ऐंशी हजार रुपये माहितले त्याला भरायला काही दिल- झालं असतं काय
अरे अहो पण मला
तुझ्या
मग
काय म्हणायचंय ऐ- ऐक ऐक
लेकराचा स्वार्थ कळाला तुला.
इकडं बायको म्हणले असते एखादा मला पोत बीत करायचे मोठी तर
मी काय म्हणतोय? ऐक
नेकलेस करा आता लगेच
लगेच चल म्हणलं
ऐका
नेकलेस हे काय दिसत
असतं हा
ऐका ऐका दाजी मला एक सांगा ती पोरग शिकून काय करणार आहे बरं मी तर
नाही का?
काय करणार मग?
म्हणतो त्यांनी ना नानानी ना नानानी ना त्या पोराला कुठंतरी ना का शेतीमध्ये कामाला लावा आणि ना- माझे पोरं विदेशात आहेत.
बरं थांबा अ, थांब थांब हा थांबा. तुम्ही शिकू तुम्ही शिकून काय केलं तुम्ही शिकून तुम्ही शिकून काय केलं स्वतः मला सांगा
म- माझं काम चालू आहे माझं ड्युटी नोकरीला लागलोय ना मी.
शिकून काय केलं शिकल्या नोकरीच लागले ना मग ते शिकले लागायचं नाही का
आणि तुझ्या लेकरांनी शिकून काय केलं?
ते काय करणार आहे उलट त्याला हातभारला होईन माहिती का
काय करणार आहे? हा हे असे आपला ते बाबून लोकांचं ते कार्ट
अहो ह्याला याच पडलेला आहे तात्याला. हा
बरं मग आता तुमचं म्हणणं
यांना सगळं ते आपल्या ज्याच्या
तसंच झालंय
काय आहे?
येऊ द्या हा.
मला एक सांगा दोन मिनिटं तुमचं म्हणणं काय
तसंच झालंय. आमचं म्हणणं काय नाही त्या नानाची गरज भागेव आमचं म्हणणं एवढंच आहे.
हा त्याला ऐंशी हजार रुपये द्या ऐंशी हजार रुपये द्या काय लागतील ते पैसे
आम्ही उलशक फार देऊ लागतो आणि तू उलशक फार दी हा.
हा. खाईत मग अंगठ्या बिंगठ्या दिसतंय एवढं इथं काय नाही नसले तर तुम्ही द्यायचं सोनं
बरं असं म्हणताय का
बायको तर नसत नुसता दंगा नको होऊ
हा.
बरं
ऐका ना ताई
मान मान
ऐका आता तुमच्या
तुम्ही पण द्या थोडे
हा आम्ही तर देणारच आहेत.
शब्दाला किंमत देऊन आहे ना
हा तुम्ही बी द्या थोडे
आम्ही तर येवा बी
आम्ही
ए, ऐक
देणार आहे तेव्हा बी देणार आहे
देणारच येतो हा.
ए, ऐक अमृता
आम्ही बी देतो तुम्ही बी द्या
आम्ही असं तुमच्या नाही म्हणत नाही तर आम्ही
अमृता अमृता ऐक
ठीक आहे देऊ आपण
देणारच आहेत देऊ आम्ही हा
ऐक हा मी काय म्हणतो तुमच्या
देऊ आपण यांना बी द्यायला
अहो पण तुम
शब्दाला किंमत देऊन मी काय
हो.
अहो माझ्या शब्दाला किंमत देण्यापेक्षा हे तुम्हाला स्वतः अगोदर कळायला पाहिजे होतं ना
करतो? हो ठीक आहे ना ठीक आहे ना ठीक आहे ना मी
आम्हाला इथपर्यंत बोलावलंय.
मग
काय म्हणतोय आता माझे डोळे उघडलेत मी काय म्हणतोय की ना तुम्ही वीस टाका मी साठ टाकतो
आम्ही नेतो.
अहो आम्ही तर देणारच येतो तात्या पण मला एक सांगा ए थांब थांब मी काय म्हणतो तेव्हा माणूस तेव्हा माणूस तुमच्या पाशी आला तेव्हा तुम्ही हेच शब्द जर प्रेमाने त्यासोबत बोलले असते ना
आम्ही आम्ही देणारच आहे. आता ते आम्ही देणारच आहे बाबा. पण तुझे म्हणणं काय होतंय बघायला आलतो आम्ही. तू त्याची
मी काय म्हणतोय उद्या पैसे येणार आहेत त्यावेळेस काय बोलणं झालं नव्हतं.
मग? मग म्हणायचं ना त्या माणसाला तसं नाही मग माझ्याकडे पैसेच नाही तर दहा रुपये नाही
मग मी म्हणलं ना माझ्याकडे आता पैसेच नाहीत ना.
त्या
नाहीत नव्हतेच
वीस रुपये नाही हा?
तात्यानी तात्यानी त्याला इथून हाकलून दिला त्याची बायको पदर पसरती आणि
माझ्याकडे.
हा?
हिनी तिला बाहेर.
बाहेर काढ ब- लगेच निघून
नाही नाही मग अरे
नाही मग
निघले म्हणजे
आहे का
तुझ्याकडे आलती काय
हा
लहान असून हिनी म्हणते आहे का?
हा.
तुझ्याकडे आलती ती?
बरं
हा? माझ्याकडे आलते जण दोघ जण आलते
तुझ्याकडे आलती काय काय म्हणले
आज ते का म्हणजे काय आमच्या मळ्यात आले तिथं आता
काय म्हणले म्हणजे?
काय म्हणले
त्याच्या लेकराचं शिक्षण आहे तात्या तू येड्यावानी करू नको.
सांगितलं ज्याला जे सांगा ते सांगितलं तू नको सांगू सांगितलं तिने
नाही नाही काय म्हणले ते
काय म्हणले म्हणजे आता
हा.
काय मग काय चाडून वाढून सांगितलं का?
येदोटूत काय सांगत होते आम्ही कशाला चाडून माणूस सांगन त्यो
कशाला चढून ते का तुमच्यासारखे नाही चढून वाढून सांगायला हा
बरं या एक मिनिट आम्ही नाही दिले तुमच्याकडे आले मग तुम्ही का नाही दिले?
अरे आम्ही देणारच आहेत ना.
मग आम्ही देणारच आहे ना पण माझ्या विचाराचं
हा हा
आम्ही त्यांना सांगितलंय
कर्तव्य आहे ना
हा मग आम्हाला आम्ही बी देऊ आम्हाला
आम्ही जेवढं ऍडजस्ट आम्ही देऊ हा
हा
जेव्हा द्यायचे ना तेव्हा आम्ही बी देऊ.
देऊ ना
हा.
त्याच्या
हे थांब
हा
पोराचं शिक्षण संपून गेल्यावर का
देऊ नाही नाही तुम्ही देऊ हा त्यांना
हा नाही शिक्षण संपत. त्या पोराचं पाच वर्षापासून शिक्षण चाललंय हा.
बरं आता ऐक अमृत ऐक माझा शब्द गेलाय ना साठ हजार देऊन टाक.
साठ का आला सगळे देऊ आपण.
साठ नाही ऐंशी हजार द्या.
मग यां- यांच्याकडे गेलते ना हे आपल्याकडे मागायला आले ना मग आपल्याला काय त्यांनाच
हा अरे
बरं ठीक आहे ऐंशी ऐंशी
देता नाही येत का? हा सगळे
आयुष्यात ए मला सांग
देऊन टाक
देऊ आपण. काय नाही आपल्याला
आयुष्यात पहिली वेळेस
ऐंशी ऐंशी देऊन टाक
कमी पडत
पैसे माहिती आहे त्या माणसाला
मग
हा काय नको यांचे देऊ आपण.
माहिती आहे का?
कवाच कवाच नानानी कवाच हात पसरलेला नाही
आणि परत
स्वतःचा
याच्या पुढं कवाच
मी काय म्हणतोय ऐका
मोठ्यापणा बघ ना.
हा
हा
पाहुणं परत त्याला पण सांगा की मी दे- याला नोकरीला लावला आणि मी ह्याच ही केलं आणि ती तेच सांगतोय मी.
काय सांगायचंय? तो आतापर्यंत त्या माण आई आतापर्यंत त्या माणसाने कधी शब्द काढलाय कोणापाशी?
मग ही तुम्हाला कसं काय कळालं
मग
मी सांगितलंय मी
आता सांगितलं असेल
आमच्या
मला माहित नाही काय
म्हणूनच कळालं असेल
आम्हाला काय माहित नाही ही कोण आहे ही कोण आहे?
मला माहित नाही काय मी कोण आहे?
ही घरात नव्हती तुमच्या?
मला माहित नाही काय आपल्यासाठी काय काय केलं त्यांनी.
माहिती ना काय काय नाही केलं ती
मग?
विसरला तू तू बायकोच्या नादान ताते विसरला ना सगळे दिवस.
माहिती.
हो तुमचा भाऊ आहे, त्यांच्या पुरतं बोला माझं नाव नका घेऊ मधी
याला काय यांना पोरं गेले तिकडं
बघितलं का याची
हा
याला हा
फटफट करते नाकात खुनखुन करते ती.
हा हम्म तू किती पटपट करते बघ.
गप किती केलं तर तुझी नंदन आहे
हाय का वळण?
हा जाऊन द्या देऊ आपण पैसे काय नाही जाऊन द्या तुमचा भाऊच आहे हा देऊ
चालेल देऊन टाकून मी म्हणतोय ना
चला.
हा देऊ आपण.
ऐंशी हजार रुपये देऊन टाकू चला
निस
चल ताते त्याला आपण पैसे देऊ चल
देऊ आपण चला देऊ
नुसतं मला मला काय घेऊन जायचंय वर.
कुठे आहे ते?
हाय तिकडे घरी
चला घरी गेलेला तिकडे. चला का चहा पाणी करताना का इथंच बसायचंय?
नाही घरी चला ना चहा पाहिजे तुमचा सत्कार करते ना चला.
नाही चला ना घरी चला ना
हा.
गेले तर आता बाबा इथे काय करतात कोणाला माहिती. आले तर बरं होईल दिले तर एवढ्या वेळेस मदत झाली ते पोरा शिक्षणाचं बागन नोकरीला लागन पोरीच्या लग्नाचं बघू काय करायचं. पोरगी फुकाट मागत आहेत लोक मला बिगर पैशाची.
मागत येतो पण आता काय करावं
पोरीचं काही टेन्शन नाही. पोर लोक दररोज विचारतात एक दररोज कोण ना कोणी कोणी ना कोणी विचारत का ल याला पोरीच लग्न केव्हा करायचं पोर आले बाबा हे चौघ जण बी आले गेलते मला वाटतं त्याच्याकडे
ते बघ इथंच बसले मला वाटलं घरी गेले काय की?
त्यांना म्हणलं होतं घरी जा, तरी घरी नाही गेले कोण काय बसले तिथे
अरे ईदच ईदच वाट बघत बसलो तुमची.
घरी जायचं ना
ना नाही ना कोण बसले तुम्ही तुम्हाला म्हणलं होतं ना घरी जा
अरे नाही गेलो घरी मग म्हणलं घरी जाण्यापेक्षा इथंच वाट बघत बस.
वन तुला चावी सांगितली होती ना का मी ठेवलेली
हा
सांगितली होती पण नग म्हणलं आता येत्यान ताईच येताल म्हणलं तुम्ही.
काय दादा
काय नाही आलतो
काय नाही गेलतो यांच्याकडे बी यांना माहितलंय काही करा थोडेफार तुमच्या पाया पडत तुम्ही.
नाही देतो ना मी कुठं नाही म्हणतो
सांगितलं सांगितलं त्यांना आता.
सांगितलंय मी नाना त्याला ते देतोय म्हणतोय तो.
नका टेन्शन घेऊ हा. त्यांना
हे धर.
हाय का? खिशात पैसे पण माणूस किती हलकटपणा माहित का हा
नाही नाही घेऊन आलो आम्ही घरातून
ऐंशी
हा घेऊन
खिशात
हजार आहेत.
आले.
कायचे?
खिशातच असते ना पण उगं किती पैसे
दे वहिनी वहिनी त्याच्याकडे दे
अरे नाही अरे नको रे बाबा नाही
नाही वीस रुपये. हा हे प्रेम आहे ना पहिले दाखिला असतं ना
बघ भावाचं प्रेम याला म्हणतात भावाचं प्रेम तात्या बघ
मी तो पै ना पै देऊन टाकीन एक रुपया ठेवणार नाही.
ठीक आहे राहू दे राहू दे मी
राहू द्या
पण तू आईन त्या वेळेस आहे ना मला वेळेला मदत केली पोराचं मला लास्ट वर्ष एवढ्या वर्ष शिकलं
काहीच नाही बोलत
जा जा आता हा.
तर नोकरीला लागन नोकरीला लागलं तर तो मी एक रुपया ठेवणार नाही
किती
चालन चालन जवा देता येते तवा दे बस बस का पाहुणा
दाजी
काय नाही या चला घरी चला आता नाही
जाऊ का की नको आता
नाही चल तू
नाही
आ
आता चहा बी
चहा
ते ऐक ना
घे
पाणी या ऊन
ऐका ना ऐका
झालं ना.
हा झालं झालं बरं
ना ऐका ना
ऊन पडलेले
झालं जाऊ दे
ते बसला शाळेत जाय ना तिथे घरी.
ऐक ना नाना तू चहा पाणी घे तात्या चल तू बी
सांगू त्याला चल चल आता
जेवण बिवण करा
चला काय
झालं ना सगळं
मग जा आता चला
चल चल चहा पाणी करा पोरांना
सगळं व्यवस्थित झालं ना आता काय टेन्शन घ्या चला
काहीतरी खाऊ घाला त्यांना जाऊ दे
बघून घे वाटलं चला.
हा.
जेवण करून.